एक कविता सादर करतो. अखिल विश्वाला शांतीचा समतेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई आणि आपल्या आदर्शांना मी वंदन करतो. आज नामांतर लढ्यातील शहीदांचा आज स्मृती दिन आणि या शहीदांना मी नतमस्तक होतो, ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या नामांतराच्या चळवळीमध्ये त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्या शहीदांना मी माझी कविता अर्पण करतो. कवितेचं नाव आहे मानवंदना. प्रथम चार ओळी. पोचीराम कांबळेने जय भीम म्हणत म्हणत, पोचीराम कांबळेने जय भीम म्हणत म्हणत दिले आपल्या जीवाचे दान. पोचीराम कांबळेनं जय भीम म्हणत म्हणत दिले आपल्या जीवाचे दान आणि बाबासाहेबांचे नाव वाढवते त्या विद्यापीठाची शान. बाबासाहेबांचे नाव वाढवते त्या विद्यापीठाची शान. प्रथम मानवंदना त्या नामांतर लढ्यातील शहीदांना. प्रथम मानवंदना त्या नामांतर लढ्यातील शहीदांना, लढण्याचं बळ दिलं शोषित पीडित वंचितांना. प्रथम मानवंदना त्या नामांतर लढ्यातील शहीदांना, लढण्याचं बळ दिलं शोषित पीडित वंचितांना. आजही आठवतात, आजही आठवतात ती जळलेली घरदारे, आजही आठवतात ती जळलेली घरदारं, बा भीमाच्या नावासाठी जीवानिशी गेलेली पोरं. बा भीमाच्या नावानिशी, बा भीमाच्या नावासाठी जीवानिशी गेलेली पोरं. जातीवादी बांडगुळांचा जीव नुसता जळत होता. जातीवादी बांडगुळांचा जीव नुसता जळत होता, फक्त एका नावामुळे, फक्त एका नावामुळे मराठवाडा हुडहुडत होता. फक्त एका नावामुळे मराठवाडा हुडहुडत होता. राग विझून शांत झाली, राख विझून शांत झाली, धग अजून तशीच आहे. राख विझून शांत झाली, धग अजून तशीच आहे. जातीयतेचे धाक चटके गौतम वाघमारे आजही शोषित आहे. जातीयतेचे धाक चटके गौतम वाघमारे आजही शोषित आहे. अजूनही कानी घुमतात निष्पाप लोकांचे चित्कार, अजूनही कानी घुमतात, अजूनही कानी घुमतात निष्पाप लोकांचे चित्कार. कमानीच्या नावातून असह्य वेदनेचे हुंकार, कमानीच्या नावातून असंख्य वेदनेचे हुंकार. हा नामविस्तार, हा नामविस्तार आमच्या शहीदांचा फळा.
हा नामविस्तार आमच्या शहीदांचं फळ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावातच 100 हत्तीचं बळ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावातच 100 हत्तीचं बळ आहे. जय हिंद.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.